महाळुंगे पडवळ येथे 12 जानेवारी 2024 पासून ग्रामदैवत सार्वजनिक यात्रा उत्सवाला जोरदार सुरुवात झाली. सरपंच सुजाताताई चासकर तसेच यात्रा कमिटी अध्यक्ष अण्णासाहेब रघुनाथ पडवळ यांच्या हस्ते नारळ फोडून घाटाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळेस बैलगाडा संघटना, यात्रा शौकीन आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. बैलगाडा शर्यतीत फळीफोड गाडा विठ्ठल गांजाळे मंचर 11.95 सेकंद यांचा झाला. यावेळी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक अरुण दादा चासकर, उपसरपंच विकास पडवळ, सुभाष पडवळ, प्रसिद्ध गाडा मालक दत्तात्रय बबन आवटे, नामदेव पडवळ, रंगनाथ चासकर उपस्थित होते.
या ठिकाणी जगताळे होते जुगलबंदी अनाऊन्सरसाठी 101 रुपयाचं बक्षीस, मनापासून स्वागत. पाठीमागच्या गाडीचं टोकन मिळवलं, ताबडतोब पुढे जा, चला.
दत्ता नेटके आपल्या या यात्रा कमिटी, आपल्या यात्रेसाठी उपस्थित झाला. यात्रा कमिटीच्या वतीने त्यांचं स्वागत.
सागर मामा, काय झालं? संदीप.
यात्रा जाहीर केलेली चालू झालेली आहे. आजचा पहिला दिवस.
उपस्थित असलेल्या सर्व
यात्रेसाठी आलेल्या तमाम गाडा मालकांचं, प्रेक्षकांचं, यात्राप्रेमींचं सर्वांचं स्वागत. आणि ही यात्रा खेळीमेळीच्या वातावरणात सुरू झालेली आहे आणि असाच 3 दिवसाचा हा यात्रा उत्सव साजरा होईल.
Rashtra Sahyadri न्यूजसाठी प्रतिनिधी दत्ता नेटके, महाळुंगे पडवळ. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक 8483995687, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक 9561191966. आमचा ईमेल ID rashtrasahyadri@gmail.com.